माझी सर्व बार्शीकरांना विनंती आहे की मागील एक महिन्यापूर्वी वैशाली राऊत नावाची महिला टिळक चौक येथे माझ्याकडे आली असता त्या महिलेनं तिची व्यथा मला सांगितली आणि मी लाईव्हच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून आपल्या सर्वांना दाखवलं की त्या महिलेवर, त्या राऊत परिवारावर आणि भोगेश्वरी देवस्थानवर अन्याय कसा झाला ते मी मागच्या एक महिन्यापूर्वी माझी बाईट पाठवली होती, लाईव्हमध्ये मी सांगितलं होतं. तर त्या अनुषंगाने मी जेव्हा सगळी माहिती घेतली तर ती माहिती घेत असताना हा शहा मामा आणि त्याचे दोन मुलं, एक चेतन जैन आणि सुमित जैन, या तिघांनी मिळून देवस्थानच्या नावानं ही 13 गुंठे जमीन देवस्थान करून भाडेपट्ट्यावर घेतली. 35 महिन्याच्या भाडेपट्ट्यावर घेतली असता 35 महिन्यानंतर त्यांनी ताबा खाली केला आणि राऊत कुटुंब गरीब असल्यामुळे किशोर राऊत, वैशाली राऊत, परत ह्या श्यामामानं 13 गुंठे जमिनीवर, देवस्थानच्या जमिनीवर अतिक्रमण केले. अतिक्रमण करून शासकीय प्रशासन अधिकारी हाताखाली धरून सातबाऱ्या उतार्यावर इतर हक्कात त्यानं स्वतःची नोंद लावून घेतली आणि नोंद लावून घेतली असता नगरपालिकेच्या खंड उतार्यावर सुद्धा या सुमित जैनने नोंद लावून घेतली आणि ह्या देवस्थानच्या जागेवर किशोर राऊत यांच्या जागेवर कब्जा केला. कब्जा केल्यानंतर त्या कुटुंबाला धमकी देण्यात आली. त्या महिलेला सारखा धमकी द्यायचा, आमच्याकडे आली की तुझ्यावर खोटे गुन्हे दाखल करीन, जेलमध्ये टाकीन. मग अशा परिस्थितीत त्या कुटुंबाला न्याय देण्यासाठी माझ्याकडे आल्यानंतर मी सगळा पाठपुरावा केला आणि पाठपुरावा केल्यानंतर मित्रांनो, हे तहसीलदार यांच्याकडं न्यायालयात अर्ज दिला होता देवस्थाननी आणि किशोर राऊत यांनी. अर्ज दिल्यानंतर त्या अर्जाची सगळी चौकशी करून देवस्थानची जागा भाडेपट्ट्यावर देताच येत नाही, हे कायद्याने देताच येत नाही हे सिद्ध झालं आणि त्याचा भाडेपट्टा करार संपला असताना त्याला ताबडतोब इकलून हाकलून द्यावं. मग तहसीलदारनं आदेश केला की त्याच्या इतर हक्कातनं नाव सातबाऱ्या उतार्यातनं कमी करावं म्हणून आदेश केल्यानंतर आज सकाळी मंडलाधिकारी व बार्शी शहर तलाठी अधिकाऱ्यांनी त्याचं इतर हक्कातनं या भोगेश्वरीच्या 668 सातबारा उतार्यातून इतर हक्कातनं कायद्यानं त्याचं नाव कमी केलंय आणि कमी केल्यानंतर तरीसुद्धा तो भांडगुळ सुमित जैन, ज्याच्या नावानं भाडेपट्टा होता आणि ज्यानं जबरदस्तीनं दहशत माजून विनाकारण मिळकत काय इतर हक्कात नाव लावलं होतं, आज त्याचं कायदेप्रमाणे त्याच्या नावाची कुठलीही नोंद नाही, उतार्यावर नोंद नाही. देवस्थाननं पुढील भाडेपट्टा करार देणार नाही म्हणून असं लेखी दिलं असताना हा सुमित जैन अतिक्रमण काढायला तयार नाही. आम्ही त्याच्याकडे येऊन पाठपुरावा केला असता धमकीची भाषा करतो. त्यामुळं आम्ही रितसर पोलीस प्रशासनाला विनंती करून, विनंतीपत्र करून, कारण ह्यानं जर कब्जा केला असता आणि कोर्टाचा विधी आदेश असता तर आम्ही आंदोलन करायला आलो नसतो. पण शासनानं आदेश दिला, इतर हक्कातलं उतार्यातलं नाव कमी झाल्यानंतर कागदोपत्री त्याच्याकडे आता कुठलाही पुरावा नाही. ही जागा देवस्थानची आणि राऊत कुटुंबाची आहे. तात्काळात तात्काळ त्यांना ही जागा खाली करावी, मोकळी करावी, या मागणीसाठी आम्ही आजपासून महिला डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने, महिला आघाडीच्या वतीने हलकीनाद धरणे आंदोलन आजपासून चालू केले असून जोपर्यंत हा नीच आणि टाकून दिलेल्या पैशाच्या माजावर देवस्थानच्या कितीतरी जागा त्यानं लुटल्यात, माझ्याकडे पुरावा आहेत मित्रांनो, तर अशा माणसाला कायदेशीर कडक कारवाई व्हावी आणि देवस्थानची राऊत कुटुंबियाची त्यानं गिळंकृत केलेली जागेचं अतिक्रमण आम्हाला तात्काळ काढावं या मागणीसाठी आमचं धरणे आंदोलन चालू आहे. जोपर्यंत तो अतिक्रमण काढत नाही, कायद्यानं आम्ही इथलं रोज धरणे आंदोलन आमचं चालूच राहील. एवढं या लाईव्हच्या माध्यमातून, या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी जनतेला सांगतो आणि गोरगरीब जनतेला न्याय द्यावा अशी मी आपल्या सोलापूर जिल्ह्याचे ग्रामीण पोलीस अधीक्षक कुलकर्णी साहेब यांना विनंती करतो, DYSP Nalkul साहेबांना विनंती करतो आणि कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी आपले कुकडे साहेब यांना सुद्धा विनंती करतो की गरिबावर अन्याय होऊ देऊ नका, कायद्यानं आम्हाला न्याय द्या. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
तक्रारी करण्याच्या अगोदर काही चर्चेतून मार्ग निघण्यासारखा काही विषय नव्हता का? काही चर्चा वगैरे त्यांची झाली का?
याच्या तक्रारी काल माझ्या फेसबुकवर पोस्ट पडल्यानंतर त्या सुमित जैनी, राजास्वामी, राजभाऊ स्वामी जावळी प्लॉट हे त्यांच्या जवळचे कोणतरी मित्र आहेत, त्या राजभाऊ स्वामीचा मला रात्री 10 वाजता फोन आला. हे पिंटू कोण म्हणतंय, पिंटू म्हणतात त्याला सुमित जैनला, ते पिंटू तुम्हाला बोलायचं म्हणतंय, भेटायचं म्हणतंय, तुमचं काय असलं तर सांगा म्हणतंय. पण मी या लाईव्हच्या माध्यमातून सांगतो, पहिली फक्त तो अतिक्रमण केलेली जागा काढून टाक, इथलं अतिक्रमण काढ, नाहीतर आमच्या डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडिया व दलित समाजाच्या वतीनं आमच्या नियमाप्रमाणे आणि कायद्याप्रमाणे आमच्या आम्ही कसं काढायचं तसं काढू शकतो. आणि उद्या ह्याचं दुकान उघडलं की या दुकानात सर्व महिला येऊन इथं बसून अतिक्रमण ते काढलं नाही तरी आमचं दुकान आहे म्हणून आम्ही इथं बसणार आहे. तरी त्यानं मार्ग काढण्याचा प्रयत्न केल्यानंतर मी कुकडे साहेबांना फोन केला, साहेब त्याचा मला फोन आलाय. आणि फोन आल्यावर तो म्हणतोय मध्यस्थीच्या माध्यमातून म्हणतोय सुमित जैन मार्ग काढू आपण, माझी तयारी दर्शवली. जर तुम्ही या कुटुंबाला न्याय देत असला तर माझा कधीही मार्ग काढायची तुमच्याबरोबर चर्चेला बसायची तयारी आहे. आता मी रात्री 10:30 वाजता PI साहेबाला सांगितल्यानंतर PI साहेबांनी मला सांगितलं की तुमचं जर चर्चेतनं मार्ग निघत असला तर बरंच आहे, तुम्ही तुमचं चर्चा करा आणि जो काय तुमचा निर्णय होईल ते मला कळवा. आपण त्या मार्गातून आपण त्या तुमच्या चर्चेच्या मार्गातून तुम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न करू. आता मी अभिनंदन केलं कुकडे साहेबांचं, पण सकाळी त्यांना सगळं कड्या कुलपं लावून तुम्हाला सांगतो पोलीस स्टेशनमध्ये जाऊन बसला. दुसरा ते बापू गलांडे त्याचा वकील आहे, त्या वकिलाला घेऊन कोर्टात जाऊन बसलाय की आता ह्याच्यावर स्टे कसा आणायचा, अपिलात कसं जायचं. अरे मी ह्या वाईट काय आज बोलणार नाही, पण तुमच्यासारख्या नीच भाड्याला माझं सांगणं आहे की सगळे कागदपत्र कायद्यानं आमचे असताना खोटं नाटक करून जर तू परत इथं फणीचा नाग काढून बसला तर त्या नागाचं तोंड कसं ठेचायचं हे आम्हाला सगळ्या दलित समाजाला कळतंय, एवढं मी सांगतो. आणि पोलीस प्रशासनाला विनंती करतो की कायद्यानं साहेब जी काय मार्ग तुम्ही काढताल आणि आम्हा गरीबाला न्याय देताल त्याच्यात आमची तयारी आहे.
भोगेश्वरी मंदिरातली ही काही जमीन आहे, ती जमीन भाडे करारावर दिलेली होती आणि भाडे करारावर दिलेली असताना सुद्धा त्या जमिनीच्या उतार्यावर नाव आलेले आहे. तर ही उतार्यावर नाव आली कशी आणि याच्यामध्ये कोण कोण अधिकारी आहेत, तर त्यांच्याविषयी आपलं काय म्हणणं आहे?
कारण का की आत्ताचे जी तहसीलदार आहेत, बार्शी तालुक्याचे तहसीलदार शेख साहेब यांनी एकदम त्या आमच्या मागणीचा जो अर्ज होता त्या अर्जावर त्यांनी अभ्यास केला आणि अभ्यास केल्यानंतर त्यांच्या निदर्शनात आले की भाडेपट्टा देवस्थानचा होतच नाही कायद्यानं. आणि ह्या सुमित जैननी तत्कालीनचे जी तलाठी असतील, सर्कल असतील, मंडल अधिकारी असतील त्यावेळेचे 2017चे आणि प्रांत अधिकारी असतील यांना हाताशी धरून माझ्या ऐकण्यात आले 7 लाख रुपये देऊन त्याने ह्या इतर हक्कात भोगेश्वर देवस्थानच्या सातबाऱ्यावर इतर हक्कात नोंद लावून घेतली. नगरपालिकेत सुद्धा जाऊन त्यांनी खंड उतार्याला नोंद लावून घेतली. अशा ह्या पैशाचा माज दाखवून त्यानं पांगरी देवस्थानची जमीन लुटली, भोगेश्वरी देवस्थानच्या जमिनी लुटल्यात. माझ्याकडे त्याच्या विरोधात अजून पुरावे आहेत. तरी ज्या ज्या अधिकाऱ्यांनी त्या सातबाऱ्यावर देवस्थानाच्या भोगेश्वरी सातबाऱ्यावर नोंदी खोट्या वाढल्यात, पैसे देऊन अनधिकृत काम केलंय, तर अशा अधिकाऱ्याची सुद्धा मी चौकशी लावणार आहे आणि आधी अशा अधिकाऱ्यावर तात्काळ तात्काळ कारवाई करण्याची मी विनंती करतोय आणि अर्ज देऊन पुन्हा आंदोलन करण्याची माझी तयारी आहे. अशा अधिकाऱ्यावर तीव्र तीव्र कठोर कठोर कायदा कारवाई करावी अशी या लाईव्हच्या माध्यमातून मी विनंती करतो. धन्यवाद.
त्या आंदोलनामुळं काही कायदा सुव्यवस्था बिघडू नये यासाठी पोलीस प्रशासनाला आपल्याला नोटीस देखील दिलेली आहे, त्याबद्दल आपण काय सांगाल?
माननीय श्री पोलीस प्रशासन, आपले पोलीस निरीक्षक कुकडे साहेब यांनी रात्री 10 वाजता, 9:30 वाजता मला बोलवून बोरे साहेब, कुंजीर साहेब यांच्या उपस्थितीत मला ही सगळी त्यांनी नोटीस दिली की बाबा तुम्ही आंदोलन करता, आंदोलन करताना कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहे, जर मार्ग निघत असला तर मार्ग काढा, पण हे गेंड्याच्या कातडीचे अवलादी आहेत, हे जे माजलेले आहेत पैशावाले, जो लोकांच्या जमिनी लुटतात, यांना कायद्यानं आणि विनंती करून ऐकत नाहीत, त्याच्यामुळे ह्यांना असाच हिसका दाखवावा लागतो. म्हणून साहेबाला विनंती केली, जर कायदा सुव्यवस्था बिघडली तर ती सगळी जबाबदारी माझी राहील, म्हणून मी नोटीसवर सही करून ही नोटीस घेऊन रात्री पोलीस स्टेशनमधून आलो आहे. पोलीस प्रशासन त्यांचं त्यांचं कायद्याप्रमाणे ते काम करत आहे, पण माझी विनंती आहे, कायद्याच्या पलीकडे एक माणुसकी आहे की जी गोरगरिबाला पोलीस प्रशासनानं सहकार्य करावं, अशी मी विनंती करतो. आणि आमचं आंदोलन आजपासून चालूच राहणार, मी बंद करणार नाही. रोज माझ्या महिला आघाडीच्या महिला इथं येऊन आम्ही हलगीनाद आंदोलन जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही चालूच ठेवणार, एवढंच बोलतो.